Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
आज फळांची साईज अंदाजे 1 किलो ते 1.5 किलोपर्यंत झाले.
तर शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आपण या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी दीपक जगताप, भुलेश्वरी ॲग्रो यवत या फार्म मार्फत आपण या खरबूजच्या 1 एकराच्या प्लॉटसाठी आपण पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून हा जबरदस्त असा प्लॉट आणलेला आहे. प्रत्यक्ष शेतकऱ्यांची भेट घेऊन आपण त्यांच्याकडून ह्या प्लॉटचं त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं ते प्रत्यक्ष त्यांना भेटून आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपली ओळख करून द्या. नमस्कार.
नमस्कार, मी संतोष तानाजी जगदाळे, राहणार भरतगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मी खरबूज पीक पहिल्यांदाच केलं आहे. तर 56-57 दिवसांचा प्लॉट झालेला आहे. तर पहिल्यापासून की आजपर्यंत तर रासायनिक खत नाही, फक्त कोंबड खत आणि लेंडी खत हे बेसळ डोस करून पूर्ण रामा ॲग्रोटेकची उत्पादन पहिल्यापासून ते आज तक केलेले आहे. तर मला वाटतं चांगल्या प्रकारे पहिल्यांदा करून की सेटिंग व्यवस्थित झालं आहे.
आणि त्या फळांची साईज कशी झाली?
आज फळांची साईज अंदाजे 1 किलो ते 1.5 किलोपर्यंत झाले आहे. मी बाकीच्या यूट्यूबवर पाहिलं, शेतकरी बांधवाशी गाठ घेऊन आपला प्लॉटची माहिती आणि दुसऱ्याच्या प्लॉटची माहिती घेतली तर त्यांच्यापेक्षा 40% आपल्याला उत्पादन चांगल्या प्रकारे मिळलं आहे. आणि सेटिंग हे एकदम जबरदस्त झाले आहे की एका बघत आहे की एका एका झाडाला की आहे ना 4-5 4-5 फळं लागलेली आहेत.
तुम्ही बघताय की एवढे.
हा, काय एवढी साईज झालेली आहे, एवढी एवढी फळं आहेत. हे बघा की एका एका झाडाला आता 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6, 7, 8, 9, 10, 11, हे 12, हे 13, हे 14, 15, हे 16, इथे एक 17, इथं 18 आणि इथं 19.
मोजा घ्या आता. 5, 17, 18, 19, 19, 20.
अशी बघा किती 2-3 फुटाच्या अंतरावर, 3 फुटाच्या अंतरावर 20 फळं लागलेली आहेत.
3 फुटाला 20 फळं आहेत. 18 ते 20 फळं आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून आपण या प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. तुम्ही पण पूर्ण शेड्यूल रामा ॲग्रोटेकचं वापरून तुमच्या प्लॉटमध्ये उपयोग करून घ्या चांगल्या प्रकारे. तर आपण यांना पहिल्यांदा सुरुवातीला लागवड झाल्यानंतर रूट मॅजिक, आपलं जे ह्युमिक आहे रूट मॅजिक आणि स्टीम ग्रो तुम्हाला दिलं होतं, त्यानंतर तुम्हाला कसं फरक जाणवला?
ते आपण हे केलं होतं, ड्रिचिंग करून त्याची वाढ चांगल्या प्रकारे मर झाली नाही, जळमर अजिबात झाली नाही आणि त्याची फुटवा व्यवस्थित दिसू लागला.
ड्रिंचिंग केलं तर हां,
हा,
स्टीम ग्रोचं ड्रिंचिंग घेतलं ना, स्टीम ग्रो आणि रूट मॅजिकचं ड्रिंचिंग घेतल्यामुळे रोपांची मर झाली नाही आणि ग्रोथ चांगली झाली, फूट वगैरे चांगली केली.
मर झाली नाही. हा, ग्रोथ चांगली, फुटवा चांगला झाला.
हां, त्यानंतर आपण त्यांना ज्ञानशक्तीचं ड्रिंचिंग दिलं होतं. ज्ञानशक्तीचं ड्रिंचिंग केल्यानंतर कसं काय रिझल्ट वाटला तुम्हाला?
हे नॅनोशक्ती वापरल्या हो की फुटवा आणि म्हणजे वेलांची वाढ आणि पानं ही एकदम व्यवस्थित चकचकीत दिसायला लागली होती.
वेलांची वाढ चांगली झाली.
हा, वेलांची बी वाढ चांगली झाली.
आणि त्यानंतर आपण तुम्हाला ज्या फुलकळी निघणार होती, फुलकळीची जे सेटिंग होणार होती त्या टायमिंगला आपण तुम्हाला बायोसमृद्धी दिलं होतं. त्या ह्या बायोसमृद्धी वापरल्यानंतर आपल्याला फुलकळी कशी निघाली, वेलांची वाढ कशी झाली, फुलांची सेटिंग कशी झाली?
नाही, वाढ बी बघताय तुम्ही आता प्लॉटवरच की वाढ भरपूर झाली आणि मालाची सेटिंग महत्त्वाची, मालाची सेटिंगचीच काळजी होती, पण मालाची सेटिंग बी चांगली झालेली आहे. एका एका झाडाला 4-5 4-5 फळं लागलेली आहेत आणि हा, आणि प्लॉट एकदम व्यवस्थित चकचकीत, कुठं मर नाही, पिवळं पान नाही, करप्या नाही, ग्रोथ चांगली दिसायला लागली.
त्यानंतर आपण तुम्हाला बायोक्रांती दिलं होतं. आपण या गुळामध्ये मिक्स करून तुम्हाला बायोक्रांती सोडायला सांगितलं होतं की रोपांची मर होणार नाही आणि जे आपण वॉटर सोलेबल जे सोडतोय ते सगळे अपटेक होईल आणि आपले रोपं ट्रेसमध्ये जाणार नाही, त्यासाठी आपण तो आपल्याला बायोक्रांती दिलं होतं. त्यानंतर प्लॉटला काळोखी कशी आली,
नाही, काळोखी बी व्यवस्थितच, म्हणजे पहिल्यापासूनच काळोखी बी आपण एकदम रामाटेकचं वापरल्यामुळं की आपल्याला काळोखी, झाडाची निगा वर हा, म्हणजे त्याची क्वालिटी आहे ना चांगली राहिली.
कॅनोपी चांगली राहिली.
म्हणजे दुसऱ्या रोगाला आहे ना, कोणत्याही रोगाला बळी पडलं नाही झाड.
बर, आता त्यानंतर आपण तुम्हाला ज्यावेळेस आपली साईज चालू झाली, साईजसाठी आपण तुम्हाला बायोसृष्टी साईजसाठी दिलं, त्यामुळे आता साईज चांगली फळांची व्हायला लागलेली आहे. आता सध्या आपली फळाची 1 किलो ते 1.5 किलोपर्यंत साईज आहे, अजून पण 2 किलोपर्यंत फळाची साईज जाणार आहे.
नाही, आता साईज आपण सोडलेलं आहे, ते सोडून आता साईज होईलच. आता साईज आता बघा ना, 56 साईजवर काम चालले.
आता सध्या साईजवर काम चालू आहे आपलं.
हा, साईजवर काम चाललेलं आहे. आत्ता कीच म्हणायचं 56 ते 57 दिवसाचा प्लॉट झालेला आहे, म्हणजे अजून हे 7-8 दिवसात होईल.
7 ते 8 दिवसात प्लॉटचं पूर्ण हार्वेस्टिंग होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण या प्लॉटची आता साईज करत आहोत, साईजवर काम चालू आहे. शेवटच्या टप्प्यात आता हा प्लॉट आलेला आहे. या प्लॉटचं एक 6 ते 7 दिवसात हार्वेस्टिंग होणार आहे. आता या प्लॉटचं पूर्ण आपण साईजवर काम करतोय. या साईज होण्यासाठी आपण यासाठी बायोसृष्टी, सायझर 999 आणि रामा कॅल्वर या उत्पादनाचा आपण वापर करत आहोत आणि अतिशय चांगल्या प्रकारे या प्लॉटची साईज होत आहे. आता आपण या प्लॉटचं पाहू शकतो फळांची साईज कशी झाली आहे. हे आता ह्यापेक्षा मोठी साईज आतमध्ये प्लॉटमध्ये आहे, पाहायला मिळेल आपल्याला.
आता या प्लॉटची जी आपण हे करतोय, फळांची साईज पाहतोय, ही सगळे फळं जर आपल्याला एकसारखी सगळीकडे आहे का फक्त फक्त ह्या कडेलाच आहे?
नाही नाही, साईज आहे ना पहिल्यापासून ते शेवटपर्यंत बघा तुम्ही कुठे बी चेक करा की साईज आणि माल सेटिंग हे सगळीकडे सारखी हा एकसारखी आहे आणि साईज बी एकसारखी सगळीकडे चालू आहे.
कुठं पण चेक केलं सेटिंग, हां, फळांची संख्या सगळी एकसारखी आहे आणि साईज सगळी एकसारखी चालू आहे. बरोबर.
बघू शकता या इकडं त्याच्या पुढंच बघू शकता अशी बघा सेटिंग आणि माल
माल जबरदस्त लागलेला आहे,
जबरदस्त लागलेला आहे. बघा, मी 15 डिसेंबरला लागण केली ना, त्यावेळेस आहे ना नर्सरीवाल्याने सांगितले की आता थंडी भरपूर आहे, तुम्ही लावताय पण तुमच्या क्लायमेटला चालेल का? तर मी त्याला म्हणलं की एकदम ओके, क्लायमेटला नाही, आपण रामा ॲग्रोचं प्रोडक्ट वापरणार आहे, काय होईल ते बघू. पण आज तागायत टेम्परेचर 35-40वर आहे, तरी बी थंडी बी रामाटेक ॲग्रोच्या प्रोडक्टला चालली आणि एवढी उष्णता म्हणजे गरमीच्या टायमाला सुद्धा ते नंबर एक रिझल्ट आलेला आहे.
थंडी एक नंबर रिझल्ट आला आपल्याला.
आता तुम्ही बघताय बघा प्लॉट टाका एकदम व्यवस्थित आहे सुरुवातीपासून एंडपर्यंत
सगळ्या प्लॉटला एकसारखी काळोखी.
काळोखी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण या पूर्ण प्लॉटचा आता एवढी 1.5 किलोच्या आसपास फळाची साईज झाली तरी मोठ्या प्रमाणात आपण मागून अजून आपल्याला कळी निघतेच. म्हणजे शेतकऱ्यांचा जो आता जे मागून जी कळी निघणार आहे, ह्या प्लॉटचं जे हार्वेस्टिंग झालेलं, जो जे मागून कळी जे होणार आहे साईज, ते शेतकऱ्यांसाठी तो बोनस आहे. चांगल्या प्रकारे ते साईज होणार आहे त्या फळांची पण, चांगली प्लॉटची कॅनोपी चांगल्या प्रकारे.
शेतकरी मित्रांनो, मला ह्या पिकाबद्दल काही माहिती नव्हती, पण आता जोडीदार आम्ही वर्गमित्र बी आहे आणि त्यांनी रामा ॲग्रोचे 2-3 वेळा मला सांगितलं होतं. तर मी म्हणलं होतं आता आपल्याला खरबूज लावू आणि चांगल्या प्रकारे तो सल्ला देत असेल तर ते सक्सेस करून देत असेल तर लावू. आणि त्यांनी पहिल्यापासून मला सल्ला माहिती वेळोवेळी येऊन व्यवस्थित माहिती देऊन त्यांनी आज चांगल्या प्रकारे मला पीक हातात चांगल्या प्रकारे मला रिझल्ट बसलेला आहे. आणि खर्च पाहिलं तर आता नवीनच असल्यामुळं खर्च बी असा काही लई वाटला नाही की 10, 20, 22 हजारापर्यंत गेलेला आहे. फवारणी, ड्रेचिंग, पाण्यातून औषध सोडले, पूर्ण खर्च 25 हजारापर्यंत झालेला आहे.
शेतकरी मित्रांनो, आपण या पूर्ण रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरून, पूर्ण प्रॉडक्ट वापरून हा प्लॉट पूर्ण सक्सेस केलेला आहे. या पूर्ण हा प्लॉट शेवटच्या अंतिम टप्प्यात आलेला आहे. या प्लॉटवर आता फळाच्या साईजवरती काम चालू आहे. या जबरदस्त अजून 8 ते 10 दिवस टाईम आहे या प्लॉटसाठी. जबरदस्त अशी फळाची साईज होणार आहे आणि फळाची चमक, चकाकी, साईज जी गुणवत्ता, क्वालिटी पाहिजे आणि जाळी पण चांगल्या प्रकारे पडायला लागलेली आहे फळाला. मलाही तुमचं खरबूज असेल, कलिंगड असेल, या प्लॉटमध्ये तुम्हाला एक चांगला आमूलाग्र बदल करायचा असेल, चांगल्या प्रकारे उत्पन्न घ्यायचं असेल, चांगलं ॲव्हरेज टनेज काढायचं असेल, तुम्ही आवर्जून रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने वापरा आणि तुमच्या शेतीमध्ये आमूलाग्र बदल करा, चांगल्या प्रकारे उत्पन्न काढा.